आता चाललो आहे आम्ही एका स्पेशल ठिकाणी. सो ॲक्च्युली तब्येत ठीक नाही आहे थोडी, भरपूर ऊन लागतं आहे. तर भेटू आता थोड्याच वेळात. बघू आता किती तास लागत आहेत पोचायला. ॲक्च्युली बड्डे सेलिब्रेशन स्टार्ट तर आजपासूनच झालं आहे. तर आता आपण चाललो आहे दर्शनाला, <laughs> देवदर्शनाला चाललो आहे. तर आता ऑन the way मध्ये आहे, ट्रॅफिक आहे खूप, बघू शकता खूप ट्रॅफिक आहे. किती वेळात पोचतोय तुम्हाला भेटू. दर्शन पॉसिबल झालं तर करू, भेटू, बाय बाय. बोगदा बघू शकता केवढा मोठा आहे. हॅलो, आता आपण आलो आहे शिर्डीमध्ये, बघू शकता. सो बाबांचं ते हे कुठे आहे स्टॅच्यू तिथे?
तो गेला पाठी.
आता आपण इथे शोध हॉटेल शोधतो आहे, तर बघू हॉटेल्स आता कुठे चांगला भेटतोय. दाखवतो आता आपण रूम्स पण दाखवू कसे भेटतो आहे ते आपल्याला. Bye bye. चलो आलो आपण बाबांच्या इथे. आता आम्ही पोचलो, तयारी केली, रेडी झालो. सो आता दर्शन घ्यायला जातोय. आता वाजले नऊ. तुम्ही बघू शकता बाबा. सो गेटच्या इथे सात नंबर गेट शोधतो आहे. चकुली आहे का? चकुली
हाय.
रुद्रा चालतोय पुढे, बघू शकता मंदिर परिसर, मंदिर परिसर.
जाऊया आतमध्ये.
सो खूप असं एकदम छान फील होतंय. कसं वाटतंय चकुली?
खूप भारी वाटतंय मला, मी खूप खुश झाली
कसं काय?
कारण की मला मंदिरात यायला भेटलेलं आहे.
कधी आली होती तू?
हो, खूप वेळा येतो आम्ही.
अच्छा, थांबा या दोघांना विचारू. ए कसं वाटतंय?
मस्त एकदम. आता दर्शन फक्त कधी होतंय असं झालंय.
अचानक भयानक मध्ये ना.
अचानक मध्ये झालेला प्लॅन आणि लवकर आलोय चार तासामध्ये.
हा ऍक्च्युली कारण ना मोस्टली कसं आहे माहिती आहे, सहा सात तास लागतात शिर्डीला यायला, पण आम्ही समृद्धी महामार्गाने आलो. सो ऑलमोस्ट साडेचार ते पाच तास लागले आम्हाला. तर असं वाटलं नाही की ट्रॅव्हलिंग केलं म्हणून, की नाही. सो फटाफट कुठेच नाही थांबलो, फक्त हां एक दीड तासाचं थोडंसं ट्रॅफिक होतं ते पण इथे भिवंडीला. अदरवाईज आपण चार तासामध्ये शिर्डी गाठू शकतो. सो कोणालाही यायचं असेल सो समृद्धी महामार्गाने यावे. पाच नंबर गेट.
बाहेर मी गेलो असतो.
मोबाईलमध्ये लॉकर आता आपण ठेवतोय मोबाईलमध्ये. सो मोबाईल कॅमेरा लॉकर. हे झालं आमचं दर्शन, छान प्रकारे झालं.
ती व्हाईट मूर्ती आहे, मूर्तीचा कलर व्हाईट.
ऑलमोस्ट हाफ अन आवरमध्ये झालं ना, अर्ध्या तासात झालं.
कपडे पण हे
खूप छान भेटलं.
अर्धा पण नाही, पंधरा मिनिटं.
पण पंधरा नाही, अर्धा म्हणजे कारण खाली होतं त्यामुळे धावायचं होतं, वरून खाली वरून खाली असं. सो ऑलमोस्ट हाफ अन आवरमध्ये झालं.
निघूया जेवून घरी. जाऊया का जेवून?
यांचं काय चालू आहे? हा,
चला, दर्शन झालेलं आहे फायनली. साईराम, मस्त दर्शन एकदम
तर आम्ही आता दर्शन घेऊन निघालो. आता थोडंसं फिरतो इथे आजूबाजूचं, बघू काय काय आहे ते. ओके, हे काय आहे? कसली लाईन आहे ही?
चांगलं वाटतंय जरा.
बघू. हे रेस्टॉरंट आहे उडुपी एक्सप्रेस किंवा साई पॅलेस. तो थोडं जरा रेस्टॉरंट बरं दिसतं आहे. तो जेवणाचा प्लॅनिंग आहे, जेवू पहिलं बघू जरा आजूबाजूचा परिसर काय आहे. खूप दिवसांनी आलो आहे. तुम्हाला असं ए तिकडे जाऊया ना बघ ते मंदिराच्या तिथे.
इकडे चालू आहे काय? राईट मारलं की मंदिर.
सो तुम्हाला चावडीचं दर्शन करवतो आम्ही. बघा बघा,
इथे वाजवत होते ना ते. इथे तो द्वारका माहीत आहे, ये पहिले.
हे चाललो आहे आपण द्वारकामाई. नको नको धर्म काय.
आई ती पण टिक्का लावते.
दर्शन के लिए सभी लोग जल्दी से जुड़ जाएं.
चला आता आपण बघतोय इथे
दाखवा ना स्टोन छोटा.
गाईज, ही सगळ्यात भारी मूर्ती आहे आणि इथे आम्ही रुद्राला लॉकेट चैन घेत आहे.
रुद्राला सिल्वरची चेन आहे ही.
रुद्राला आम्ही सिल्वर चैन घेत आहे.
मी काय काय म्हटलं, चालू गिरी बोलवलं ते चुकीचं.
मी पहिल्यापासून म्हणतो तुम्हाला, माझा पूर्ण धंदा वेगळा, तुमचा पूर्ण वेगळा धंदा. तुम्ही नंबरवर चालते, आम्ही नंबरवर चालतो.
चालू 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 गिऱ्हाईक मोडलं तर मग ते चुकीचं आहे. मी ते म्हणतो ना.
हा, नाही, मी आता अभिषेकला सांगणार दिवशी जर समजलं नाही, एखाद्या दिवशी काही वाद झाले तर उद्या मोठ्या भाऊला जबाबदार नाही.
आणि ते लबुबू आहे बघा, सगळ्यांची फेवरेट लबुबू.
तुम्ही मोठे राव दुकानात, तुम्ही समजायला पाहिजे ना, नको करू.
पॅलेट दाखव, तो दाखव, हे दाखव.
साईबाबा.
आठ वाजता आले होते. त्याच्या डायरेक्ट अंडीत किडा आहे, त्याला काही कमिशन टाकलं
रुद्राला घेतलेला आहे हे.
तिथला बिझनेस
मला घे जरा.
नाही तर काही शेवटचा पर्याय शेव- शेवटचा पर्याय मी मग एकच आहे आपल्याला दहा टक्के वाढवून टाकायचं, पण दहा टक्क्यावर भेटतो कोण नाही, कांबळे येणार नाही माझ्याकडे. मग मी तेच म्हणतो, मी तेच म्हणून राहिलो. मग काही पर्याय नाही राहणार पहा मग नंतर मग कोणी आलं, कोणी जरी आलं, हा काही धंदा करू राहिला. मी मी मग बोलवलं का बरं तुलाच फक्त, दुसरं का बरं?
ही चेन आम्ही रुद्राला घेतलेली आहे.
चला जय.
तेच ना मग त्याचे सकाळचे व्हिडिओ दाखवू फक्त मी आता उद्या दाखव.
नऊशे पन्नास रुपये.
काय मला काय आहे, संजीव भाऊ बोलून दोन मला शिव्या देतील, याच्यावरती मला काही नाही करणार.
रुद्राचा
पण काय होतं, घरातले संबंध खराब होतात.
ते घेतेस ना प्रसादी एक पचास रुपये.
आणि हा लबुबू आहे.
मग त्याला शेवटचा पर्याय मग.
चला आता आम्हाला भूक लागली आहे. दर्शन पण झालं. बॅक साईडला बघू शकता. मी इथे चाललो आहे या रेस्टॉरंटमध्ये. एव्हरी टाईम आम्ही ह्याच रेस्टॉरंटमध्ये येतो because इथे फूड छान असतं, यम्मी असतं. सो बघू आता काय ऑर्डर करतो. सो आता आम्ही आलो आहे, आता आम्ही जेवण ऑर्डर करतो आहे. सो थोड्याच वेळात
तू एलिफंटाला गेली आहेस, एलिफंटाला जा.
जेवण आलं आहे. आता रुद्राने ऑर्डर केली
सॉस नाही दिला.
हम्म.
हक्का न्यूडल्स माझ्या प्लेटमध्ये पण आहे, मी पण खाते. ही आहे पनीर, मटर पनीरची भाजी. रोटी ऑर्डर केली, आता येत आहे. सो जेवतो आणि भेटतो थोड्याच वेळात.
मग आता काय मागवलंय जेवायला?
तिखट लागलंय मला. नूडल्स खाल्ले ना
तू फक्त ते चटणीच खाल्लीस घेऊन ये.
हे ऑर्डर केलंय आपण मटर पनीर. नान येत आहे, खाऊया. साईबाबा बघ तिथे चंद्राच्या खाली दिसतो.
हे बघू शकता, साईबाबांनी
रुद्रा रुद्रा बघतो.
चंद्र पण साईबाबांच्या जवळ आला एकदम.
काय जेवतो तू?
मटर पनीर आणि रोटी. तुम्ही पण या सर्व जेवायला. खूप भूक लागली. चार तास कंटिन्यू गाडी चालवली आज.
भूक हंगरी.
येस, सो आम्ही पण जेवतो, भेटू. आलो जेवून, झालं जेवून, आता चालतोय because थंडी आहे इथे खूप जास्त, थंड थंड लागतंय. तुम्ही बघू शकता हे बॅक हॉटेल आम्ही घेतलं आहे.
माझा बेबी थंड थंड
सो गाडी तिथे पार्किंग केली आहे. चांगलं आहे हॉटेल. टेम्परेचर आहे इथे वीस आहे, वीस टेम्परेचर, ते बेअरेबल नाही आहे मला. सो तुम्ही विचार करू शकता की लाईक आपण थंडी चालू झाली तर काय हालत होईल आपली. हे हॉटेल घेतलं आहे आपण. गाडी तिथे पार्किंग केलेली आहे. वरती जातोय आपण.
मामाकडे असणार, डॅडीकडे असणार.
बघा हसतायत कसे, स्माईल देते.
आणि आता मस्तपैकी थंडी व्हायला जायचं.
चलो आता आम्ही पोचतो आहे वरती आणि झोपतो. भेटू उद्या सकाळी. Bye bye, good night.